बालवैज्ञानिकांच्या कल्पकतेने विविध उपकरण सादर, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा शुभारंभ. शेहेचाळीसावे तालुका विज्ञान व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन अभिनव विद्यालयात संपन्न. नंदुरबार येथील पंचायत समिती शिक्षण विभाग तसेच तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अभिनव विद्यालय येथे तालुकास्तरीय सेहेचाळीसावे विज्ञान व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन सरदार पटेल शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट प्रभाकर चौधरी यांच्या हस्ते रिमोटद्वारे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख अतिथी उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे, गट शिक्षणाधिकारी जयंत चौरे, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर सचिन गोसावी, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष मुकेश पाटील, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सचिव पुष्पेंद्र रघुवंशी, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे प्रसिद्ध प्रमुख मनोहर साळुंखे, प्राचार्य Jijamata B Ed college doctor Sanjay Shinde, सप शी प्र मंडळ संचालक रमण पाटील, भगवान पाटील, सदस्य मीनाताई चौधरी यांच्या हस्ते रिमोटद्वारे दीप प्रज्वलन करण्यात आले. अभिनव विद्यालयाच्या गीत मंचाच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत व विज्ञान गीत सादर केले. प्रास्ताविक गट शिक्षणाधिकारी जयंत चौरे यांनी मांडले. उपशिक्षणाधिकारी माध्यमिक भावेश सोनवणे यांनी आपल्या मनोगतातून विज्ञानाचे महत्त्व विशद केले. नंदुरबार तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष कपूरचंद मराठे, तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव फैयाज खान, विस्तार अधिकारी शरद एन पाटील, मंगेश निकुंभे, युवराज जाधव, प्रमोद पाटील, शरद पाटील, राजाराम चौधरी, मुख्याध्यापक निंबामाळी, अनिल चौधरी, अंबालाल पाटील, मुख्याध्यापिका पद्मावती पटेल, मिलिंद वडनगरे, तालुक्यातील केंद्रप्रमुख, विज्ञान प्रदर्शनासाठी आलेले सर्व परीक्षक उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनासाठी प्राथमिक गटातून चव्वेचाळीस, माध्यमिक गटातून पासष्ट, प्राथमिक शिक्षक गटातून सात, माध्यमिक गटातून तीन तर लॅब असिस्टंट गटातून दोन उपकरणे मांडण्यात आली. शहरातील विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मलखेडे व तिलोत्तमा चौधरी यांनी तर आभार प्रदर्शन व समारोप अभिनव विद्यालयाचे प्राचार्य तारकेश्वर पटेल यांनी मानले.
वर्षापासूनच मागच्या वर्षापासूनच माझ्याकडे विज्ञान प्रदर्शनाचं कामकाज जे मी पाहतो आहे. मागच्या वर्षी छान पद्धतीने आपण जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन घेतलं होतं आणि त्याच्यात सुद्धा छान नियोजन आपण केलेलं होतं आणि आपले बरेच जे उपक्रम आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या शाळांचे अमरावतीला झालं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन, त्या ठिकाणी सुद्धा फार चांगल्या पद्धतीने चैताली पाटील मॅडम जे आहेत त्यांच्या समवेत आपला ग्रुप जो आहे तो गेलेला होता. वडनगरे सर त्यांची सगळी टीम आपण प्रतिनिधी म्हणून पाठवली होती. फार छान पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी झालेलं होतं. मुख्याध्यापक संघाने सुद्धा चांगलं नियोजन जे आहे ते जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी केलेलं होतं चोवीस पंचवीसचं. आता आपल्याला पंचवीस सव्वीस साठी पुढे जायचं आहे. त्याच्याबरोबर सगळ्या तालुक्यांचे प्रदर्शन झाल्यानंतर आपण जिल्हास्तरीय प्रदर्शन जे आहे ते ठेवतो आहे. जिल्ह्याच्या वतीने मी आपणास सांगू इच्छितो की ही जी शाळा आहे या शाळेला मी फार पूर्वीपासून ओळखतो. शाळेचे मुख्याध्यापक तार तारकेश्वर पटेल सर आणि चौरे मॅडम आणि त्यांची सगळी टीम ही शिस्तप्रिय आहे आणि त्याच्या शिस्तप्रियतेतून एक चांगला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आज या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे आणि तसं आयोजन पण आपण करतो आहोत. मित्रांनो, विज्ञान जे आहे ते आपल्या अवतीभोवती आहे आणि भारत देश हा जसा आता चौरे साहेबांनी सांगितलं की विकसित भारत उपक्रमात आपले नंदुरबार जिल्ह्याचं रँकिंग जे आहे ते फार चांगल्या पद्धतीने होतं. त्यांचं एक उदाहरण पण दिलं की विज्ञानाच्या बाबतीत नंदुरबार विज्ञान प्रयोगशीलतेच्या बाबतीत विज्ञान प्रदर्शन असो, एन एम एम एस असो किंवा वैज्ञानिक ज्या काही गोष्टी असतील त्या बाबतीत नंदुरबार जिल्हा नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. ही परंपरा आहे नंदुरबार जिल्ह्याची आणि ती परंपरा आपण पुढे पार पाडत आहोत आणि त्याच्यामुळे आपल्या नंदुरबार जिल्ह्याची राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपल्या प्रयोगांची जी आहे, उपक्रमांची जी आहे ती निवड झालेली आहे आणि ही परंपरा आपल्याला या ठिकाणी याच्या पुढे सुद्धा आपल्याला सुरू ठेवायची आहे. आणि हे बालवैज्ञानिक जे आहेत आता या बालवैज्ञानिकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये विज्ञानाची जिज्ञासा तयार व्हावी आणि म्हणूनच शासनामार्फत हे उपक्रम राबविलेले जातात. आणि ह्या उपक्रमासाठी विशेष आपण प्रयत्न करत असतो, त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर आपण नियोजन करत असतो आणि या नियोजनातून हे चांगल्या पद्धतीचे आयोजन आणि नियोजन होत असतात. तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून मी सांगेल सर्व विद्यार्थ्यांना की विज्ञान जे आहे ते आपल्या आजूबाजूला आहे, फक्त त्याला आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आता हे जे प्रयोग आहेत हे आपण करतो आणि मांडतो, परंतु आपण ज्यावेळेस लहानपणापासून सुद्धा लहानपणापासून आपल्याला विज्ञान आपल्या आजूबाजूला राहतं, त्याला फक्त ओळखता आलं पाहिजे. आणि विज्ञानाच्या विचारातून माझं मत असं आहे की विचारांनी विचारांची दिशा बदलत असते, तसे विज्ञानात आपल्याला फार काही करायची गरज नाही. तुम्हाला माहिती आहे का, आपले आजी आजोबा हे विज्ञान शिकलेले नव्हते. आपले आजी आजोबांना विज्ञान फार कळत नव्हतं, परंतु ते जगत होते. विज्ञान ते काय करत होते, जगत होते. तुम्हाला माहिती आहे का, आपण आपले आजी आजोबा, आता ती पद्धत बऱ्यापैकी बंद झाली, परंतु पूर्वी आपण जेव्हा जेवायला बसायचो त्यावेळेस आपण पाणी जे आहे ते आपण काय करायचो, ताटाच्या पूर्ण भोवती ओवाळून काय करायचो, त्याला आपण नमस्कार करायचो आणि मग काय करायचो, जेवायला सुरुवात करायचो. माहिती का कोणाकोणाला माहिती आहे? बऱ्याच मुलांना माहिती आहे. त्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला की आपण त्याचं मूळ कारण जे आपल्याला सांगितलं गेलं ते काय, की आपण देवाला नमस्कार करतो आणि आपण जेवण पुढे सरकवतो, परंतु त्याच्यात विज्ञान पण आहे. विज्ञान काय आहे की पूर्वी आपल्या घरांमध्ये अंधार असायचा, लाईट नसायची, आणि ज्यावेळेस आपण त्या सारलेल्या जमिनीवर ताट घेऊन जेवणासाठी बसायचो त्यावेळेस पाणी टाकायचो आणि जेवताना अंधारामध्ये ते मुंगे, ते किडे जे आहेत ते पाण्याला ओंडारून आपल्या ताटापर्यंत पोहोचू नये आणि त्याच कारणासाठी आपण ते ओवाळून जे आहे ते आपण नमस्कार करून जेवण करायचो. या याच्या मागे हे आहे विज्ञान.